नवरा आणि बायको दोघांचे चेहरे आजूबाजूच्या लोकांना सतत दिसायचे, ते भागात लागलेल्या फ्लेक्समुळे. दोघंही जण राजकारणात, सामाजिक संघटनांमध्ये ॲक्टिव्ह, सतत चर्चेत. पण या सगळ्यात पुढाकार होता तो नवऱ्याचा. त्यानं बायकोला साडीचं दुकान सुरू करून दिलं होतं. त्यानं आपल्या बायकोला नगरसेविका बनवायचं ठरवलं होतं. त्यासाठी जबरदस्त तयारी सुद्धा करत होता. 22 ऑक्टोबरला त्यानं मतदारसंघात दिवाळीचा कार्यक्रम घेतला. 23 तारखेला भाऊबीजेची पोस्ट सुद्धा टाकली आणि 24 तारखेच्या सकाळी त्याच्या मृत्यूची बातमी आली. चिंचवडमधले सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांची हत्या. खुनाच्या प्रकरणात पत्नी चैताली भोईर अटकेत. आपल्याला नगरसेविका बनवण्याची इच्छा बाळगून असलेल्या नवऱ्याला बायकोनच संपवल्याचं समोर आलं. चैतालीला अटक झाली तेव्हा एकट्या चैतालीनं नकुलला कसं संपवलं असा प्रश्न विचारला जात होता. पण आता यात वेगळाच ट्विस्ट आला आहे. नकुलची हत्या चैतालीनं एकटीनं नाही तर नकुलच्या मित्राला सोबत घेऊन केली. नकुलचा खास मित्र जो चैतालीचा बॉयफ्रेंड होता. हा ट्विस्ट नेमका आहे काय? नकुलच्या हत्येवेळी आणि हत्येआधी काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता हे प्रकरण होतं काय तर शुक्रवारी 3:30च्या सुमारास चिंचवडच्या पोलीस नियंत्रण कक्षाला चैताली भोईरनं फोन केला. फोनवर तिनं सांगितलं की आपल्या हातून आपल्या नवऱ्याची हत्या झाली आहे, आमच्या दोघांचं भांडण झालं आणि मी त्याला मारून टाकलं, हे तिनं रडत रडत सांगितलं. त्यानंतर तिनं आपण आपल्या नवऱ्यासोबत कुठे आहोत हे सुद्धा सांगितलं. पोलीस लागलेच घटनास्थळी पोहोचले तेव्हा नकुलच्या मृतदेहाच्या पायाशी बसून चैताली रडत होती. तिनं आपण ओढणीच्या सहाय्यानं नकुलचा गळा दाबला असं पोलिसांना सांगितलं. नकुल आपल्यावर संशय घ्यायचा, आपले अनैतिक संबंध आहेत असा संशय घेत वाद घालायचा. त्यानं त्या रात्री भांडण केलं आणि आपण त्याला संपवलं असं चैतालीनं सांगितलं. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि या प्रकरणाची बातमी सगळ्या राज्यात गाजली. पण या सगळ्या प्रकरणानंतर नकुलचा भाऊ तुषारनं पोलिसांमध्ये वहिनी चैताली भोईरच्या विरोधात फिर्याद दिली. आपला भाऊ चैतालीला वारंवार दारू पिऊ नकोस, दुसऱ्या पुरुषाबरोबर फिरत जाऊ नकोस, लोकांकडून कर्ज काढू नकोस असं सांगायचा. या रागातून तिनं त्याला जीवे मारलं. सोबतच तुषारनं चैतालीचे अनैतिक संबंध असल्याचा आणि एकटी चैताली नकुलला कसं काय संपवू शकते असाही संशय व्यक्त केला होता. चैताली तब्येतीनं नकुलपेक्षा मजबूत होती. त्यात दोघं जण दारू पार्टी करत होते, त्यामुळे नकुल नशेत असताना चैतालीनं त्याला मारला असावं अशीही चर्चा होती. पण या प्रकरणात काहीतरी मिसिंग असल्याचा संशय मात्र व्यक्त केला जात होता. पोलिसांनी चैतालीला ताब्यात घेतलं असलं तरी त्यांचा तपास तिथवरच थांबला नव्हता. नकुल आणि चैताली त्यांच्या घराजवळच असलेल्या एका बंद बिल्डिंगमध्ये दारू प्यायला बसायचे. नकुलचा खून झाला त्या रात्री ते तिथेच बसले होते. पण त्या ठिकाणी या दोघांव्यतिरिक्त आणखी एक जण असल्याचा संशय पोलिसांना होता. याच संशयावरून पोलिसांनी पहाटेच एका संशयित तरुणाला ताब्यात घेतलं. त्याचं नाव Siddharth पवार, नकुलचा जवळचा मित्र.
त्या रात्री नकुल आणि चैतालीसोबत सिद्धार्थ सुद्धा तिथंच होता अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार चौकशीसाठी सिद्धार्थला ताब्यात घेण्यात आलं. त्याला प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्यानं सांगितलं की चैताली आणि नकुल ज्या स्पॉटवर होते त्या स्पॉटवर मी सुद्धा होतो, पण त्या दोघांचा वाद झाला तेव्हा मी तिथून निघून गेलो. मी काही पूर्ण वेळ थांबलो नाही, त्यामुळे दोघांमध्ये नंतर काय घडलं हे आपल्याला माहिती नाही असं सिद्धार्थनं सांगितलं. त्याच्या चौकशीत ठोस असं काहीच समोर आलं नाही आणि पोलिसांनी त्याला सोडून दिलं. पण नकुलचे कुटुंबीय, मित्र आणि आजूबाजूच्या लोकांना संशय होता तो तिसऱ्या व्यक्तीच्या सहभागाचा. नकुलला दारूचं व्यसन नव्हतं, त्याला दारू पाजून मारणं सोपं नाही. चैतालीला एकट्यानं नकुलला मारणं शक्य नाही, त्यामुळे तिसऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यात यावा अशी मागणी करण्यात येत होती. त्यामुळे पोलिसांनी प्रचंड गुप्तता पाळून तपास सुरूच ठेवला. पोलिसांनी ज्या ठिकाणी नकुलचा खून झाला त्या बिल्डिंगच्या आजूबाजूचे CCTV footage check केले आणि त्यांना एक महत्त्वाची लिंक सापडली, ज्यामुळे त्यांचा संशय पक्का झाला. नकुलचा मित्र सिद्धार्थ पवारवर. सिद्धार्थनं पोलिसांच्या चौकशीत बोलताना आपण त्या ठिकाणी होतो पण हा खून आपल्यासमोर झाला नाही असं सांगितलेलं. आपण आधीच निघून गेलो असंही तो म्हणाला. पण CCTV फुटेजमध्ये त्याचा या बिल्डिंगमध्ये येण्याचं टायमिंग आणि बिल्डिंगमधून जाण्याचं टायमिंग आणि त्यानं चौकशीत पोलिसांना दिलेली माहिती यात पोलिसांना तफावत आढळली. चैतालीनं पोलिसांना फोन करायच्या काही वेळ आधीच सिद्धार्थ तिथून निघून गेला होता. सिद्धार्थचं वय फक्त 21 वर्ष. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार तो टॅटू आर्टिस्ट म्हणून काम करायचा. त्याची आणि नकुलची चांगली मैत्री होती. दोघं अनेकदा एकत्र असायचे. त्याच्या वाढदिवसानिमित्त नकुलने सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती, ज्यावर नकुल आणि चैताली या दोघांचाही फोटो होता. सोबतच नकुलनं सिद्धार्थचा उल्लेख सहकारी, जिवलग मित्रबंधू असाही केला होता. नकुलच्या जिवलग मित्रावर त्याच्याच खुनाप्रकरणी संशय घेणं जरा विचित्र होतं, पण पोलिसांनी सिद्धार्थचे फोन रेकॉर्ड चेक केले, लोकेशन आणि इतर टेक्निकल गोष्टी तपासल्या आणि सिद्धार्थ आणि चैतालीचं प्रेम प्रकरण समोर आलं. सिद्धार्थचं वय फक्त 21 वर्ष तर नकुल 40 वर्षांचा. पण नकुल आणि चैतालीमध्ये 12 वर्षांचं अंतर होतं. चैताली 28 वर्षांची होती, नकुल चैताली एकाच भागातले. दोघंही सामाजिक कामांमध्ये, सामाजिक संघटनांमध्ये ॲक्टिव्ह, त्यामुळे दोघांची ओळख होती. यातूनच दोघांनी लग्न केलं. तर स्वतः नकुलनंच सिद्धार्थची ओळख चैतालीसोबत करून दिली होती, पण त्या दोघांची मैत्री अनैतिक संबंधांपर्यंत गेल्याचा अंदाज नकुलला नव्हता. नकुल सिद्धार्थ आपल्या प्रेमात अडथळा ठरतोय असं चैतालीला सारखं वाटत होतं. त्यातच नकुल तिच्यावर चिडायचा. चैतालीनं काही लोकांकडून कर्ज घेतलं होतं. नकुल तिला वारंवार बजावत होता की कर्ज घेऊ नको, पण तरीही कर्ज घेणं न थांबवल्यामुळं नकुलनं तिला पुन्हा खडसावलं. त्यातच नकुल तिला एवढी दारू पिऊ नको असं सुद्धा बोलायचा. या सगळ्याचा राग चैतालीच्या डोक्यात फिट बसला होता. त्यातूनच चैतालीनं नकुलला कायमचं संपवण्याचा कट हाकल्याचं सांगितलं जातंय. नेहमीप्रमाणे तिने नकुलकडे दारू पिण्याचा आग्रह धरला. दोघं आपल्या नेहमीच्या ठिकाणी दारू प्यायला गेले तेव्हा सिद्धार्थ पवार सुद्धा तिथे आला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार सिद्धार्थ आणि चैतालीचे संबंध असल्याचं नकुलला त्याचवेळी समजलं, त्यामुळे तो आणखी चिडला.
या सगळ्या चैतालीनं स्वतः कमी दारू पीत नकुलला जास्त दारू पाजली. अशातच नकुलनं दारू पिणं, कर्ज आणि अफेअर यावरून चैतालीशी वाद घालायला सुरुवात केली. बघता बघता वादाचं रूपांतर कडाक्याच्या भांडणात झालं आणि रागाच्या भरात नकुलनं चैतालीला मारायला सुरुवात केली. तेव्हा आपल्यासमोर नकुल चैतालीला मारतोय हे बघून सिद्धार्थला राग आला. मग तो नकुलला मारायला धावला. इथे त्याच्या मदतीला चैताली आली. दोघांनी मिळून चैतालीच्या निळ्या ओढणीने नकुलचा गळा आवळला आणि त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर चैतालीनं सिद्धार्थला सांगितलं की तू इथून पळून जा, नकुलला मी मारलंय असं मी सांगते. सिद्धार्थ पळून गेल्यावर चैतालीनं पोलिसांना फोन लावला आणि आपण आपल्या नवऱ्याचा खून केला असं सांगितलं. तिनं सिद्धार्थला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण पोलीस तपासात सत्य लपून राहिलं नाही. चैतालीनं आपला नवरा नकुल भोईर आपल्या चारित्र्यावर संशय घेतो म्हणून आपण त्याला मारलं असं सांगितलं होतं. या प्रकरणामागे राजकीय महत्वाकांक्षा होत्या का असा प्रश्न सुद्धा विचारला गेला. पण या सगळ्यात सत्य समोर आलं ते अफेअरचं, 21 वर्षांच्या मुलाशी असलेल्या अफेअरचं, आपल्याच जवळच्या मित्राच्या बायकोशी असलेल्या अफेअरचं. आता सिद्धार्थ आणि चैतालीनं फक्त नकुलनं मारहाण केली म्हणून आलेल्या रागातून त्याला संपवलं की सिद्धार्थला तिथे बोलावण्याचा प्लॅनच नकुलच्या खुनासाठी करण्यात आला होता, हे तपासातून समोर येणं अपेक्षित आहे. तोवर नकुलच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त केली जाते आणि त्याच्या 5 आणि 2 वर्षांच्या चिमुकल्या मुलींच्या भविष्याबद्दल चिंतासुद्धा.